हे पदाधिकारी आहेत, यांच्याकडून यांचा निषेध आहे.
रे
बलात्कार केल्याची घटना झाली होती आणि त्यानंतर आता तो आक्रमक झालेला आहे आणि पूर्णपणे
पुढचं फोड, पुढचं फोड, पुढचं सिर्फ पलीकडच्या बाजूला.
वसंत मोरे यांनी या ठिकाणी तोडफोड केलेली आहे. आपण जर बघितलं तर
सुरक्षा कर्मचारी सुरक्षा केबिनच्या
आता आक्रमक झालेला आहे. सुरक्षा कक्षाची तुम्ही तोडफोड केली, काय काय म्हणणं आहे तुमचं?
इथं सुरक्षा ऑफिसच्या समोर आत्ताच मला सांगितलं की या समोरच्या बाजूला ती गाडी उभी होती.
हा,
सुरक्षा कर्मचारी इथं 20 सुरक्षा कर्मचारी आहेत. जर 20-20 सुरक्षा कर्मचारी असून आमच्या एखाद्या बहिणीवरती जर बलात्कार होत असेल आणि सुरक्षा कर्मचारी जर इथं नसतील, सुरक्षा केबिन कशाला पाहिजे?
हे लाईव्ह घेताय का वसंत मोरे तोडफोड? लाईव्ह वर तोडफोड केली.
कशाला सुरक्षा केबिन पाहिजे?
हा,
जर तुमच्या इथं आतमधल्या बाजूला पोलीस येऊ शकत नाहीत, पोलिसांचं इथं नियंत्रण नाहीये, मग यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांचं कशाला इथं काय फक्त यांना बसण्यासाठी केबिन केल्यात का ह्या? जर ह्या ठिकाणी केबिनमध्ये बसून ही लोक आतमधल्या बाजूला जिथं मी आत्ता जाऊन आलो त्या ठिकाणी आपण पाहिलं तर तिथं शिवशाही नावाच्या 4 ST उभ्या आहेत. 4 STंचं ह्या लोकांनी लॉजिंग केलंय. याचा अर्थ असा होतो की ह्याच नालायक लोकांच्या, ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या यांच्या अंडर, ह्यांच्या उपस्थितीमध्ये इथं रोज बलात्कार होतात. तुम्ही जाऊन जर स्वतः मीडियाने जर या सगळ्या गोष्टी पाहिल्या की ज्या STमध्ये आता एवढ्या मोठ्या प्रमाणात कंडोम्स पडलेत, म्हणजे याचा अर्थ या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे, तिथं मागच्या बाजूला आहेत ढिगाणी, त्याच्यामध्ये आता जाऊन शेकडोनी कंडोम्स पडलेले आहेत.
नाही, ते ST कुठे ठेवलेले आहेत?
हे काय आम्ही आत्ता
आम्ही आता तिथं जाऊन आलोय. म्हणजे याचा अर्थ हा एक प्रकार इथं घडला, इथं रोज होतोय, इथं रोज होतोय आणि ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे, ह्या कर्मचाऱ्यांचे हात आहेत त्याच्यामध्ये. हे सुरक्षा कर्मचारी काय करतात इथं बसून? काय फक्त ही लोक इथं केबिन उभवायला आहेत काही लोक?
काही वेळापूर्वी नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा याची पाहणी केलेली आहे, पण या परिसराची त्यांनी पाहणी केली नाही, बाहेरची पाहणी केलेली आहे.
मला तुम्ही आत्ताच तुम्हीच बघा गाडी कुठे आहे. गाडी इथं समोर होती आत्ता, म्हणजे ज्या टायमाला बलात्कार घडला त्या टायमाला गाडी सुरक्षा केबिनच्या समोर होती. जर या सुरक्षा केबिनमधले कर्मचारी जर त्यावेळेस जागेवरती असते, इले आता आतमध्ये जाऊन देत नाहीत, त्या गाडीमध्ये कोणाला जाऊन देत नाही, परंतु ती गाडी इथं समोर होती ना.
त्या गाडीची पाहणी केली का तुम्ही?
जर सुरक्षा कर्मचारी सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम काय आहे? या आगाराची सुरक्षा करणं. मग त्या सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर जर एखाद्या आमच्या आया बहिणीवरती बलात्कार होत असेल आणि ह्या लोक जर हे काही सुरक्षा करू शकत नसतील तर यांना या सुरक्षा केबिन करण्याचा आणि या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा कोणाला अधिकार आहे? यांना इथं बसण्याचा अधिकार नाही. मी एक विषय नाही, आत्ताचा विषय हा झालेला गंभीर आहे, परंतु तुम्ही जर पलीकडच्या बाजूला गेलात आणि पलीकडच्या बाजूला जाऊन तुम्ही बघा, त्या 4 शिवशाहीच्या गाड्या दाखवा, ज्या शिवशाहीच्या गाड्यांमध्ये अक्षरशः बेडशीट, रग, महिला भगिनींच्या साड्या 100% चला
ते तुम्ही दाखवू शकता सगळ्यांना. आपण बघूया.
मला सांगा, दुसरीकडे
आपल्यासोबत
सुरक्षा केबिन तोडलंय मी आता, कारण आजच्या ह्या सगळ्या विषयामध्ये कारणीभूत कोण असेल तर सुरक्षा कर्मचारी आहेत.
जे आगार प्रमुख आहे,
कारण सुरक्षा कर्मचाऱ्यांनी आता इथं थांबणं, 20 सुरक्षा कर्मचारी त्यांनी सांगितले, मग 20 सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मधील जर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या केबिनच्या समोर एका भगिनीवरती बलात्कार होत असेल तर या नालायकांना इथं बसायचा अधिकार नाहीये.
बरं, काल ही घटना घडलेली आहे, आगार प्रमुखांना आज सकाळपर्यंत ही घटना माहीत नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे.
मी पण ते आता तुमच्याच माध्यमातून ऐकलंय, म्हणजे हा प्रत्यक्षात प्रकार इतका संतापजनक आहे म्हणून म्हणतो
म्हणजे एसटीतील कर्मचारी कोणी सहभागी असं वाटतं तुम्हाला?
100% सुरक्षा कर्मचारी याच्यामध्ये सहभागी असणार आहेत.
नाही, ते तुम्ही म्हणल्या बस जे आता लावून ठेवलेल्या आहेत, लॉजिंग केलंय ते दाखवू शकता तुम्ही.
तुम्ही तिथेच चला, 100%.
चला हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे.
ACP office आहे, तुम्ही ST बघा त्या समोर, तुम्ही त्या सगळ्या ST बघा.
चालले
तर वसंत मोरे हे आक्रमक झालेले आहेत. या ठिकाणी ठाकरे गट आहे तो सुद्धा आक्रमक झालेला आहे आणि वसंत मोरे
मिळालेच पाहिजे,
महिलांना सुरक्षा, सुरक्षा आमचा हक्क आहे.
मिळालेच पाहिजे,
महिलांना सुरक्षा
मिळालेच पाहिजे.
युती सरकार, युती सरकार, महिलांना सुरक्षा.
मोरे जी बताइए कि आपने क्यों यहाँ पे जो ये सब तोड़ा है, क्या कहना है आपको इस पूरे घटना पे?
अभी जो यहाँ पे घटना घड़ी है वो सुरक्षा केबिन के सामने हुई है. सुरक्षा केबिन के सामने अगर किसी भगिनी के ऊपर बलात्कार होता है तो वहां सुरक्षा केबिन में बैठने का किसका अधिकार नहीं है. वो लोग वहां नहीं बैठ सकते. वो एक नहीं, अगर आप यहाँ पे जो हम आपको दिखाने जा रहे हैं वो आप देखेंगे.
शिवसेना इस पूरे मुद्दे को कितने जोर शोर से उठाएगी, क्योंकि सवाल जो है राज्य की कानून व्यवस्था पे भी उठ रहे हैं.
आमच्या महिला भगिनींना 1,500 नकोय, लाडक्या बहिणींना 1,500 नकोय.
हिंदी में बताइए सर.
तुम्ही हे दाखवा इथलं, इथं ज्या लॉजिंग आहेत ना ते लॉजिंग दाखवा.
पुण्यात जो प्रकार घडलेला आहे
नाही नाही, लॉजिंग दाखवतो ना तुम्हाला इथं.
आक्रमक झालेले आहे, हे सगळे शिवसैनिक आक्रमक झाले. तात्या, नेमकं काय घडलेलं आहे? तुम्ही आता कुठे चाललाय?
या इथं समोरच्या बाजूला ज्या शिवशाहीच्या 4 ST आहेत, ह्या 4 ST ह्या लॉजिंग केलंय याच्यामध्ये आम्ही आत्ता बघितलंय तिथं जर हे संपूर्ण कंपाऊंड आहे, ह्या कंपाऊंडला संपूर्ण बाजून चारही बाजूनी वॉल आहे आणि वॉल असताना सुद्धा जर इथं अशा प्रकारे रोज रोज म्हणलं तरी इथं बलात्कार होतोय. तुम्ही आतमध्ये जाऊन तिथं कंडोमची पाकिटं बघा, किती कंडोम्स पडलेत ते बघा. आणि हे सगळं होतंय ना ह्या इथल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या हजेरीमध्ये होतंय. मग सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या हजेरीमध्ये जर हा प्रकार होत असेल तर या सुरक्षा कर्मचाऱ्यांना या ठिकाणी बसायचा अधिकार आहे का?
आपल्याकडून तोडफोड देखील बसची करण्यात आली आहे. तात्या, आक्रमक पवित्रा घेऊन हा सगळा विषय सुटेल?
100% का नाही सुटणार? कारण ज्याला जी भाषा कळते ना त्याला त्याच भाषेमध्ये सांगावं लागतं.
ही घडलेली आहे.
हे आता इथं जो प्रकार घडतोय हा प्रकार विचित्र आहे जो तुम्ही पाहत इथं सगळा.
रात्रभरातून आता देखील
म्हणजे हा फक्त एकदा नाही, रोज बलात्कार होतात इथं आणि हे सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये होतात.
त्याच्या आहे. आता आपल्यासोबत वसंत मोरे आहेत. तात्या, काय सांगाल या सगळ्या घटनेबद्दल?
आपण आता पाहिलंय, मी तुम्हाला जे आता इथं या एसटीचं लॉजिंग दाखवतो, या एसटीचं लिटरली लॉजिंग झालंय आणि त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कंडोमची पाकिटे पडलेली आहेत.
हो हो
याचा अर्थ हे सगळ्या बाजूनी कंपाऊंड आहे आणि एवढं सगळं कंपाऊंड असताना सुद्धा इथं जर अशा प्रकारे ही लोक करत असतील तर याचा अर्थ इथले सुरक्षा कर्मचारी या सगळ्या गोष्टी सगळं भेटलेले आहेत, ह्यांचं एकत्र आहे.
हो. हो.
जो आरोपी, ज्या आरोपीने इथं आत्ता एवढा मोठा विषय केला तो आरोपी गेल्या 5 दिवसापासून इथं टॉयलेटच्या बाजूला झोपतोय.
तात्या, आरोपी ह्याच्यावरती 7 वेगवेगळे गुन्हे देखील दाखल आहेत.
तो इथं झोपतोय रोज, 5 दिवस झाले इथल्या टॉयलेट पाशी झोपतोय.
हं
तुम्ही इथं बघा, इथं साडी, इथं बघा, तिथं बेडशीट आहे.
हा
आतमध्ये जाऊन जर तुम्ही बघितलं ना सगळी गंडमशी पाकिटं पडलेली आहेत ह्या गाडीमध्ये.
हा
ही गाडी आत्ता आम्हाला सांगितलं तर ह्या सगळ्या गाड्यांमध्ये तशा प्रकारचे अवैध प्रकार चालतात.
हा.
याचा अर्थ जर इथं अवैध प्रकार चालतात आणि ते ह्या एसटी स्टँडच्या आतमध्ये चालतात, म्हणजे इथले सुरक्षा कर्मचारी या सगळ्या लोकांसंग भेटलेले आहेत.
तुम्ही आता त्यामुळेच तिकडचं केंद्र आपण फोडलं.
म्हणूनच जर सुरक्षा कर्मचारी अशा प्रकारे चुकीचं काम करत असतील तर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना त्या सुरक्षा केबिनमध्ये बसायचा अधिकार नाहीये.
आता नीलम गोऱ्हे देखील या सगळ्याची पाहणी करून गेले, पण ते त्यांनी ब्रीफिंग घेतलं उपायुक्तांकडनं.
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ब्रीफिंग वगैरे करत नाही, आम्ही अशा पद्धतीने काम करतो. सुरक्षा कर्मचारी जर आता ह्याच्यामध्ये जे सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती आणि आगार प्रमुखावरती कारवाई झाली ना तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही अजून करणार.
आणि मी जर पुन्हा एकदा महिला सुरक्षतेचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे, जर कारवाई योग्य त्यारीत्या झाली नाही तर पुढील पाऊल काय असेल?
100% पुढील पाऊल मग आम्ही इथं पुढे ह्यांच्या एसटी आगारामध्ये एक सुद्धा माणूस बसून देणार नाही.
हां, CCTV सुद्धा मुव्हिंग होता, त्याच्यात काही दिसत नाहीये फारसं.
सगळे CCTV काहीच दिसत नाहीये. जर तुम्ही महिला भगिनींना सांगता की एसटी तुम्हाला फ्री आहे, ह्याच्यासाठी फ्री आहे का?
ह्याच्यासाठी फ्री आहे का महिलांना ST? इथं बघा ना काय होतंय. जर महिलांची कपडे, महिलांच्या साड्या याच्यामध्ये या ST मध्ये पडल्यात, तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. शिवशाही नाव देता आणि
बरं, आपण एक काम करूया, तुमच्या सोबतच ती पाहणी करूया. एक आहे, एक आकडे मला महाराष्ट्राला सांगायला पाहिजे, तुम्हालाही वसंतराव मी सांगतो की या ठिकाणी बघा, एक सिनियर आणि ज्युनियर डेपो मॅनेजर आहे. या ठिकाणी जवळपास सुरक्षा व्यवस्थेसाठी 9 ते 6 पर्यंत एक कर्मचारी आहे आणि हे मापसो वगैरे, ही ती गाडी आहे ना, ही ती गाडी आहे, हा, पण ही गाडीची स्थिती
ही गाडी ही बलात्कार झालेली गाडी नाही. या गाडीमध्ये सगळी स्थिती आतमध्ये बघा. या गाडीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कंडोम्स पडलेले आहेत, म्हणजे याचा अर्थ इथं रोज बलात्कार होतात.
या तुमच्याच बरोबर. नाही, हा फार मोठा मोठा शब्द झाला तुमचा, रोज बोला.
हे बघा,
हो हो, बघा एक मिनिट हा
आणि ते ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मान्यतेने होतात.
निकेतन, त्यांना काय दाखवायचं हे बघूया. वसंत मोरे आपल्याला जे दाखवत आहेत ते असं आहे.
हे बघा इथं समोर,
वसंत मोरे हे दाखवत आहेत की या ठिकाणी कंडोम कसे पडलेले या वसंतराव आणि त्याच्यामध्ये त्यांचं असं मत आहे की ह्या ठिकाणी जी स्थिती आहे ही जर बघितली तर ह्या साड्या पडलेल्या आहेत, कंडोम पडलेले
आहे, त्याचबरोबर दारूच्या बाटल्या आहेत त्या सुद्धा या ठिकाणी आहेत असं वसंत मोरे यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच कुठेतरी आक्रमक पवित्रा आहे तो वसंत मोरे.
समोरच्या बाजूला आहेत सगळ्या.
आहे आणि ही ST समोरच्या बाजूला चला तुम्हीच पुढं.
चला,
तर हे वसंत मोरेच आपल्याला जे दाखवत आहेत,
हे बघा सगळे
हे घ्या वसंतराव,
ठिकाणची माहिती दाखवताय काय नेमकं काय सगळं
हे निकेतन
ह्या सगळ्या गाडी, ही गाडी जर पाहिली तुम्ही तर ही गाडी लॉजिंग झालंय.
कंडोम वगैरे
या गाडीमध्ये सगळे कंडोमची पाकिटं पडलेली आहेत आणि याचा अर्थ ही गाडी ह्या ST आगाराच्या आतमधल्या बाजूला आहे. हे चादरी ही ST आगाराच्या आतमध्ये ही गाडी आहे, म्हणजे ह्या आगाराला चारही बाजूनी कंपाऊंड आहे. आणि जर सुरक्षा कर्मचारी एका वेळेस 20-20 सुरक्षा कर्मचारी असतात, जर 20 सुरक्षा कर्मचारी इकडे असतील म्हणजे कर्मचारी काय झोपा काढतात का? हे आतमधल्या बाजूला येऊन इथं जर महिलांवरती रोजच्या रोज म्हणे तर इथं महिलांच्या साड्या पडल्यात, इथं कंडोम्स, दारूच्या बाटल्या सगळं इथं आतमध्ये गाडी भरून पडलंय सगळं. म्हणजे शिवशाही या नावाखाली ही लोक या असले उद्योग करतात.
जबाबदार कोण आहे? जबाबदार
याला जबाबदार इथले आगार प्रमुख आणि सुरक्षा अधिकारी जो असेल यांच्यावरती पहिली कारवाई झाली पाहिजे.
आता तुम्ही या बसची पाहणी केली, काय दिसतंय तुम्हाला?
सगळे कंडोम्स आहेत इथं बघा ना, तुम्ही दाखवा. हे बघा, हे बघा, सगळे कंडोमची पाकिट आहेत.
सगळी खराब बस आहे जी आड बाजूला लावून ठेवलेली आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सगळे कपडे, साड्या, चादरी हे एवढे ठेवले आणि इथं सगळे कंडोमची पाकिट आहेत. कमीत कमी 50, 50, 100 कंडोम्स इकडे पडलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी रोजच बलात्कार होतात. आणि मग जर हा आतमधल्या बाजूला आहे तर इथं सुरक्षा कर्मचारी काय करतात आहे? कारण या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे, आतमध्ये येणारा मग महिला येत असतील, कोणी येत असेल इथं, एवढ्या आतमध्ये कसे येतात? सुरक्षा कर्मचारी काय करतात आहे?
बर, काय मागणी काय आता तुमची?
याच्यावरती इथल्या सुरक्षा अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि इथं कोणत्याही परिस्थितीमध्ये इथले जे आगार प्रमुख आहेत यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
काल ही सगळी घटना घडलेली आहे, पण आज ही सगळी घटना उघडकीस आलेली आहे. आगार प्रमुखांना सुद्धा माहित नव्हतं की अशा पद्धतीची घटना स्वारगेट स्थानकात घडली.
स्वारगेट म्हणजे पुणे शहराचं मुख्य म्हणजे हार्ट आहे आणि ह्या जर हार्टमध्ये जर अशा प्रकारे काम होत असेल तर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना बसायचा काय अधिकार आहे? ते तिथं नाही बसले पाहिजेत, त्यांच्यावरती पण गुन्हे दाखल झाले पाहिजे. 376 ग ह्या लोकांवरती दाखल झाला. 376 जर आरोपी होणार असेल तर आरोपी बलात्कार करत असताना हे काय बागेची भूमिका घेत होते का? जो माणूस बलात्कार होत असताना तो बागेची भूमिका घेतो, त्याच्यावरती 376 ग या कलमानुसार त्याच्यावरती कारवाई होती, तर या सगळ्यांवरती 376 ग नुसार कारवाई झाल्या पाहिजे.
पण आज तुम्ही तोडफोड केलेली आहे कार्यालयाची, पोलीस सुद्धा आता या ठिकाणी आहेत.
सुरक्षा कर्मचारी सुरक्षा केबिनची मी तोडफोड केलेली आहे, कारण ज्या सुरक्षा केबिनचे लोक तिथं बसलेले असतात आणि त्या सुरक्षा केबिनच्या समोर बलात्कार होतो, मग ही लोक काय करत होती तिथं?
नाही, पण काय करत होते मग? याचा आकडेवारी जर आपण बघितली तर साधारणपणे 12
अगदी पहाटे घटना घडलेली आहे 5-5:30च्या दरम्यान, जिथं वर्दळ या स्वारगेट स्थानकामध्ये असते पहाटेच्या वेळेस, तरी सुद्धा ही घटना घडलेली आहे.
ही म्हणूनच की आम्ही महत्वाचा विषय मी पहिल्यापासून सांगतोय की या सगळ्या विषयामध्ये जबाबदार कोण असेल तर सुरक्षा. एक बलात्कार तिथं झाला त्यांच्यासमोर, पण इथं रोज होतोय ना, इथं रोज होतोय. ह्या एसटी मध्ये रोज कुणाला कुणाला तरी आणलं जातंय. याचा अर्थ ते येताना दोनच गेट आहे तिथं, मग दोन गेटमधनच कोणतरी येत आहे. ज्या आरोपींनी बलात्कार केला, तर आता मला काही रिक्षा चालकांनी इथं सांगितलं तो जो बलात्कारी आहे तो 5 दिवसापासून या टॉयलेटपाशी झोपतोय. मग हे काम कुणाचं आहे? सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम आहे नाही? सुरक्षा कर्मचाऱ्यांनी का तिथं लक्ष ठेवलं नाही? सुरक्षा कर्मचारी मग ह्या लोकांना मॅनेज होतात का?
हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन सुद्धा आहे.
कोणाच्या आशीर्वादाने होतंय? पोलिसांचा सहभाग आहे का? पोलीस
पोलीस यंत्रणा याच्या अगदी हाकेच्या अंतरावरती आहे, पण पोलीस यंत्रणा बाहेर आहे. परंतु इथं सुरक्षा कर्मचारी आहेत. 20-20 सुरक्षा कर्मचारी झोपा काढतात का? 20-20 सुरक्षा कर्मचारी जर अशा प्रकारे काम करत असतील तर त्यांच्यावरती जे ड्युटी होते त्या टायमाला कालच्याला सकाळी त्या सगळ्यांवरती आगार प्रमुखांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे पहिले.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे, अशा अनेक घटना या ठिकाणी घडतायत.
या सगळ्या बलात्कार प्रकरणी देखील
होतात ते रोज होतात. म्हणून मी तुम्हाला इथं गाडी दाखवायला आणली. ही गाडी नाही, हे शिवशाही या नावाखाली यांनी लॉजिंग तयार केलं या लोकांनी, आरोपींनी. इथं बघा तुम्ही साड्या पडल्यात, इथं तुम्ही हातुरणं पडलेली आहेत, इथं कंडोमची पाकिटं बघा, इथं खाली दाखवा.
असं आहे की हे कोणी साफ करण्याचा वगैरे तर काही प्रश्नच नाहीये.
नाहीच ना, इथं रोज उलट हे विषय चालू आहेत. मग ह्याचा अर्थ की सुरक्षा कर्मचारी मॅनेज असल्याशिवाय इथं आरोपी येतात का?
पुढे तर खूप आहे, या बघूया आपण.
त्याशिवाय न्यूसन्स होतो का इथं? एक
पण आता असं आहे,
तुम्ही हे जे काही एसटीचं लॉजिंग केलं ना, हे दाखवतोय मी इथं समोर.
कंडोम वगैरे ऑन एअर दाखवणं शक्य नाहीये. हा,
तुम्हाला दाखवणं शक्य नसेल ना तरी सुद्धा आपण परिस्थिती पाहिली पाहिजे की वास्तव आहे. सुरक्षा कर्मचाऱ्यांशिवाय ह्या गोष्टी होऊच शकत नाहीत.
या ठिकाणी कपडे पाहायला मिळतात, आंतरवस्त्र काय पडलेले.
सागर वरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता, इथं यांनी लिटरली म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी चादरी, बेडशीट, साड्या ह्या रोजच्या रोज इथं वापरल्या जातात. हे कंडोमची पाकिटं इथं रोजच्या रोज 100च्या पेक्षा जास्त कंडोम इकडे पडलेले आहेत.
पण तुम्ही एक शब्द वापरला, रोज बलात्कार होतो.
म्हणजे 100%. आणि तो सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये होतोय. याचा अर्थ या सुरक्षा कर्मचाऱ्यांना इथं यांच्यावरती पहिल्या कारवाई झाल्या पाहिजेत, कारण एवढ्या आतमध्ये बस आहे, एवढ्या आतमध्ये बसमध्ये हे कंडोमची पाकिटं जर इथं पडत असतील, याचा अर्थ असा होतो की इथं सुरक्षा कर्मचाऱ्यांना मॅनेज करून इथं बाकीची गोष्टी होतात, इथं बाकीचे विषय होतात.
ठीक आहे, मला असं वाटतं वसंतराव तुम्ही बोला, आपण आणखी पुढची जी परिस्थिती आहे ती दाखवूया.
हे आपण जर बघितलं तर मोरे साहेब या ठिकाणी काही साड्या आहेत, कपडे आहेत, आंतरवस्त्र पण तसे टाकून दिलेले आहेत.
या सगळ्या गोष्टी तुम्ही इथं पाहू शकता. कंडम सुद्धा या ठिकाणी आहेत. इथं आता ही इथं वरच्या बाजूला बेडशीट आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्ही बघा. म्हणजे ह्या उद्रेक होण्यामागचा उद्देश हा आहे की सुरक्षा कर्मचारी इथं ज्या सुरक्षा कर्मचारी आहेत त्या सुरक्षा केबिनच्या समोर, जर अशा प्रकारे दारूच्या बाटल्या
तर बघितलं दारूची बॉटल सापडली आता.
दारूच्या बाटल्या सुद्धा आहेत.
खूप आहेत, ही एकच नाहीये, खूप मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या ह्या गाडीमध्ये, म्हणजे इथं सगळं होतं.
हे म्हणजे राजरोसपणे सुरू आहे गेल्या काही दिवसपासून.
राजरोसपणे हा सगळा उद्योग या ठिकाणी चालू आहे. परिवहन मंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून या आगार प्रमुखाला पहिलं सस्पेंड केलं पाहिजे. इथले सुरक्षा कर्मचारी जेवढे होते सगळ्या सुरक्षा कर्मचाऱ्यांचं निलंबन झालं पाहिजे. जर हे होणार नसेल तर या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्यापेक्षाही अजून तीव्र आंदोलन आम्ही करू.
नाही, पण जर गाड्या ज्या आहेत, जर गाड्या एखादी खराब झाली, बंद पडली, स्क्रॅपमध्ये तिची वयोमर्यादा संपली तर ती स्क्रॅपला दिली जाते.
आगार प्रमुखांना देखील काही माहित नव्हते या सगळ्या प्रकरणाची.
मात्र ही गाडी इथंच लावलेली, अशा 3 गाड्या पाहायला मिळतात. मात्र ह्या गाड्या का लावल्यात?
4 गाड्या आहेत, ह्या गाड्या इथं लावल्यात, ह्यांचे सगळे सगळे स्पेअर पार्ट काढून घेतलेले आहेत.
आज 4 गाड्या.
ह्या एकाही गाडीला टायर नाहीये. मग जर तुम्ही ह्या गाड्या अशा स्क्रॅप केल्या इथे ठेवल्या, याच्यावरती मेन विषय सुरक्षा कर्मचाऱ्यांचा आहे. एवढ्या आतमध्ये चारही बाजूने कंपाऊंड असताना इथं हा प्रकार कसा चालतो याचा अर्थ सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या डोक्याखाली, सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या तोंडाखालून हा सगळा विषय चालतोय.
त्यामुळे आजचा जो जो काही प्रकार घडला तो सुद्धा आगार प्रमुखांना त्याची काही कल्पना माहिती नव्हती, त्यांना आतापर्यंत काही माहिती नव्हती.
आता त्यांना कदाचित त्यांच्या झोपेतनं जागे झाले असतील ते.
म्हणजे दुर्लक्ष होतं या सगळ्या गोष्टींकडे.
आता 100% दुर्लक्ष आगार प्रमुख आणि ह्या एसटी स्टँडचा जो प्रत्यक्ष सुरक्षा कर्मचारी असेल, सुरक्षा प्रमुख असेल, ही सगळी त्यांची जबाबदारी आहे.
हा,
म्हणून त्यांच्यावरती निलंबनाच्या कारवाई झाल्या पाहिजेत पहिल्या.
हो हो,
हीच आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे.
निश्चित निश्चित. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची मागणी आहे की या सगळ्या प्रकरणावरती संदर्भात कारवाई होणं
आता काय सगळी परिस्थिती आहे? तुम्ही कॅबिन फोडली आहे, काय नेमकं झालं?
आपण इथं पाहू शकतो की ही एक ST आहे, ही बंद असणारी ST आहे.
गरजेचं आहे.
त्या बंद असणाऱ्या ST मध्ये इथं आज शेकडो कंडम्स इथं पडलेले आहेत.
बर, याला जबाबदार कोण आहे?
म्हणजे सुरक्षा अधिकारी या भागाचा, इथं जे काही सुरक्षा कर्मचारी आहेत ते सगळे, ह्या एक बलात्कार झाला म्हणून हा प्रकार म्हणजे इथं तर रोज होतोय.
याला बर,
इथं तुम्ही कंडमशी पाकिटं पडलीत, हे बघा, दारूच्या बाटल्या पडल्यात, कपडे पडलीत,
दारूच्या बाटल्या.
हो,
आंतरवस्त्र पडलीत, बेडशीट ठेवलेत, सगळ्या एवढ्या 100% सुरक्षा कर्मचारी जबाबदार आहे त्याला.
म्हणजे इथे बलात्कार काय अधिकाऱ्याच्या संगनमताने हे बर, पुढली तुमची भूमिका काय मग?
तात्या, तुम्ही जो आरोप करत होता ना की लॉक की बसचा वापर केला, नेमका आरोप काय? आम्ही अनेक गोष्टी बघतो इथं आता.
मग माझं तेच म्हणणं आहे ना की ह्या ठिकाणी जो वापर होतोय, ज्या बस आहेत, 4 बस आहेत इथं, ह्या 4 बसमधल्या ह्या बसमध्ये ही जरा त्यातल्या त्यात कंडिशनवाली वाटते, म्हणजे ही कंडिशन अधिकृत ही लॉज दिसते इथं.
बर
आणि ही इतक्या आतमध्ये आहे की ह्या आतमध्ये येताना सुरक्षा केबिनमध्ये बसणाऱ्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना विचारल्याशिवाय पुढे येऊच शकत नाही. मग या ठिकाणी अंधारामध्ये ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी होतात त्या सुरक्षा कर्मचारी काय करतात? इथं रोज बलात्कार होतोय, इथं शेकडोनी कंडोमची पाकिटं पडलेली आहेत आणि ते पण चारही बाजूने बंदिस्त असणाऱ्या आगारामध्ये. मग इथला जो आगार प्रमुख आहे तो काय करतो, इथला सुरक्षा अधिकारी आहे तो काय करतो, इथले जे सुरक्षा लोक नेमलेली आहेत, 20 लोक नेमलेली आहेत, ही 20 लोक काय करतात?
त्याचा एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला थांबवतो, कारण तुम्ही जो मुद्दे उपस्थित करताय ना, शिवनेरी आणि शिवशाहीच्या बसेस आहेत त्यात हे सगळे काळे धंदे चालतायत असा आरोप करताय.
छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती नुकतीच झाली आणि त्या शिवशाही अवतरली म्हणतात महाराष्ट्रामध्ये.
हा हा बर
मग शिवशाही अवतरलेली असताना मग त्या शिवशाही नावाच्या बसमध्ये अशा प्रकारे जर असले फालतूचे धंदे होत असतील तर मग परिवहन मंत्री काय करतात?
बर
या
याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही
खाजगी बसेस आहेत, त्याचं नियोजन ST महामंडळाकडे नाही असं म्हणले जातं अधिकारी.
नाही, नियोजन त्यांच्याकडे नसेल मग त्यांच्या आगारात काय करतायत त्या खाजगी आहेत तर?
बर, पण तुम्ही तोडफोड केली, राग जो अनावर झाला ना बस समोर.
ह्या हे सगळं
हा बर बर
बघितल्यानंतर कारण एक बलात्कार तिकडे झाला, त्या बलात्काराच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्हाला इथं माहिती मिळाली की आतमधल्या बाजूला इथं जी ST लागली आहे ह्या ST मध्ये रोज बलात्कार होतोय, इथं रोज इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात, म्हणून आम्ही इथं पाहायला आलो, ही सत्यता पाहिली.
हा हा
त्याच्यानंतर आमच्या डोक्यामध्ये ही तिडीक गेली की बाबांनो कोणत्याही परिस्थितीमध्ये इथं येताना सुरक्षा केबिन भेदूनच पुढे यावं लागतंय. मग सुरक्षा केबिन मधले सुरक्षा कर्मचारी काय करतात ते?
आता तिथे सिगरेट आणि दारूच्या बाटल्या पण दिसतायत बघा, इथून सिगरेट आणि दारूच्या बाटल्या पण दिसतायत.
धर ना, नाही सगळ्या गाडीमध्ये पण येते आहे बघा इथं,
दाखवा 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 जरा ही सगळी दृश्य.
हे बघा मॅगडीचा खांबा आहे,
हे ST महामंडळाच्या बसेसमध्ये आहेत त्या.
हे ST महामंडळाची पळीक बस आणि ते विशेष आगारामध्ये.
बर,
मग याच्यामध्ये STचे कर्मचारी सहभागी आहेत का, बाहेर नाही येणारे लोक सहभागी आहेत? जर STचे कर्मचारी याच्यामध्ये असेल तर बाहेरचे लोक असतील तर इथं ज्या गोष्टी होतात ह्या गोष्टी का पाहिल्या जात नाही? सुरक्षा कर्मचारी इथं काय फक्त पगार घ्यायला आहेत का?
एक महत्वाचा मुद्दा ना, ज्या आगारच्या प्रमुख आहेत ना त्यांना आम्ही विचारलं आज सकाळी, 26 तासानंतर बातमी बाहेर आली तर त्या परत आम्हाला म्हणतात की पोलिसांकडनं माहिती घेऊन सांगते, म्हणजे 26 तासानंतर आगार प्रमुखांना माहिती नव्हती.
इथल्या
ही चूक कोणाची आहे?
100% ही आगार प्रमुखांची चूक आहे. आगार प्रमुखासह सुरक्षा कर्मचाऱ्यांनी जो घटना घडली ती पहिल्यांदा कोणाला इंटिमेट करायला पाहिजे, ती सुरक्षा आगार प्रमुखाला केली पाहिजे. मग आगार प्रमुख जर माहितीच नाही म्हणतो म्हणल्यावरती त्या आगार प्रमुखाला या आगारात थांबण्याचा अधिकार नाही, त्या आगार प्रमुखावर कारवाई झाली.
प्रताप सरनाईक मंत्री आहेत, तुम्ही त्यांची काही भेट घेणार आहेत का? कारण हे भयंकर आहे सगळ्या गोष्टी.
100% पुणे शहराची सुरक्षा म्हणून आम्ही बोलून थांबणार नाही, त्यांची भेट घेऊन त्यांना सुद्धा सांगू.
पोलीस आणि गृह खाते कमी पडते.
पोलीस आगार व्यवस्थापकावर काही कारवाई करणार नाहीत असं म्हणतायत.
पोलीस एसीपी ऑफिस अगदी हाकेच्या अंतरावरती आहे.
समोरच आहे.
समोर एसीपी ऑफिस आहे आणि एसीपी ऑफिसच्या समोर जर अशा प्रकारे प्रकार घडत असतील तर मग आम्हाला कायदा हातात घ्यावाच लागेल ना.
बर, आता काय मागणी येतात?
म्हणून मग आम्ही सुरक्षा केबिन फोड, सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
आता मागणी काय?
खाली चल रे.
सुरक्षा कर्मचाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, आगार प्रमुखावर कारवाई झाली पाहिजे.
तर आपण हे बघतोय, हे सगळे साड्या आहेत, वेगवेगळ्या कंडोमच्या पॉकेट आहेत.
सुरक्षा रक्षक आणि आगार प्रमुखावर कारवाई झाली पाहिजे.
खरं तर हे भयानक चित्र जे आहे ते शिवसेनेनं आज उघड केलं आहे.
भरपूर आहेत
असंच म्हणावं लागेल.
यूज केलेले आहेत, ते बघा यूज
ठाकरेंची शिवसेना जी आहे ती आक्रमक झालेली आहे, ज्या गोष्टीला हात सुद्धा लावू शकत नाहीत अशा सगळ्या गोष्टी यात दिवसा घडत असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी केलेला आहे. महिला कार्यकर्ता सुद्धा मोठ्या आक्रमक झालेला पाहायला मिळतोय.
खाली घ्यायचं भेटत घ्यायचं तर खाली घ्या.
वसंत
या सगळ्या बसमध्ये
चल रे.
दारूच्या
उघडकीस आलं. तात्या, काय सगळं इथं चालू आहे स्वारगेट बस स्थानकामध्ये?
या स्वारगेट बस स्थानकामध्ये जो हा प्रकार चालू आहे आपण पाहू शकतो, ही शिवशाहीची बंद पडलेली बस आहे आणि शिवशाहीच्या बंद पडलेल्या बसमध्ये आज लॉजिंग दिसते. लिटरली इथं शेकडोनी कंडोम्स यूज केलेले आहेत, महिला भगिनींच्या महिलांच्या साड्या आहेत, आंतरवस्त्र पडलीत इथं आणि हे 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 बेड केलाय हा. म्हणजे याचा अर्थ सुरक्षा कर्मचाऱ्याची केबिन भेदून रोज इथं कोणतरी येतंय आणि रोज इथं बलात्कार होतोय. आणि हे येताना विशेष त्या सुरक्षा केबिनच्या समोर येतात ते ज्या सुरक्षा केबिनच्या समोर काल बलात्कार झालाय. आणि मग इथं तर रोज होत आहे. मग याच्यामध्ये याचा अर्थ असा होतो की ही लोक सगळी यांना भेटलेली आहेत, हे सुरक्षा कर्मचारी सगळे यांना मिळलेले आहेत. मग यांच्याकडनं काय इथं जी लोक हे राजरोसपणे लॉजिंग यूज करतात ह्या लोकांवरती कारवाई, या सुरक्षा कर्मचाऱ्यांवरती कारवाई कोण करणार? त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, आगार प्रमुखावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना त्या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा अधिकार नाहीये ज्या सुरक्षा केबिनच्या समोर बलात्कार झाला.
खरं तर पुण्यातल्या मध्यवस्तीत हे सगळं घडतं आणि सगळं परत परत होतंय.
ह्याला एकदाच चाप बसला पाहिजे, या सगळ्या विषयाला एकदाच चाप बसला पाहिजे. नाहीतर आज तुम्ही हे बघताय इथं रोज या गोष्टी होतात आहे. आणि विशेष या सगळ्या बाजूला कंपाऊंड आहे, चारही बाजूला कंपाऊंड असताना एवढ्या आतमध्ये हा असला उद्योग कसा चालतो? म्हणजे एक विषय तिथं बाहेर आला, आज इथं शेकडोनी विषय चालू आहेत रोजचे. या गोष्टीला जबाबदार सुरक्षा कर्मचारी आहेत. त्यांच्यावरती
सुरक्षा कर्मचारी मात्र नेते मंडळी किंवा पुण्याच्या सुरक्षेच्या बाबतीतच एक आता प्रश्न निर्माण झाला.
नुसती भाषणं करून चालणार नाही, तर ह्या लोकांना योग्य वेळी योग्य शासन दिलं पाहिजे. शिवसेना म्हणून आम्हाला ज्यांना जी भाषा कळते त्यांना त्या भाषेत आम्ही कळवतो, सांगतो.
नक्कीच आपण पाहतोय की ही एक बस आहे पुण्यातील एसटी.
आज आप देख सकते हैं यहाँ पे जो ये बस है शिवशाही की, इसमें पूरी तरह से लॉजिंग है.
और ये पूरी तरह से लॉजिंग हो गए हैं। और ये लॉजिंग में आप देख सकते हैं, यहाँ पे साड़ी, कंडोम्स इतनी बड़ी तादाद में है कि यहाँ पे इनके बेड है, बेडशीट है, लेडीज के कपड़े यहाँ पे है।
बसमध्ये असलेले दाखवण्याचा प्रयत्न जो आहे
और जो लोग यहाँ पे इसमें अंदर आते हैं ना, वो सुरक्षा केबिन से होकर ही आते हैं।
सचिन जाधव,
सुरक्षा केबिन से होकर ये लोग आते हैं, तो इसका मतलब ये है कि सुरक्षा cabin Everything is possible in Pune. हर एक, क्योंकि ये सरकार ये ऐसी है. अगर जो सरकार ये शिवशाही की सरकार है बोलते ना, ये शिवशाही के बस में ही इन्होंने अभी ये लॉजिंग कर दिया है. कितने बलात्कार रोज होते हैं यहाँ पे. दारू की बोतल दिखाओ, ये देखो आप, ये दारू की बोतलें, यहाँ पे कंडम्स के पाकिट है, ये कपड़े है,
इनर से यहाँ पे
सब पूरे पूरे गाड़ी में 100 के ऊपर कंडम्स है. बोले तो ये जो ऐसा गलत बात है ये कि आगार के अंदर ऐसा होता है. इसीलिए सुरक्षा कर्मचारी जो है उनके ऊपर 20 सुरक्षा कर्मचारी है उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए और जो आगार प्रमुख है उसके ऊपर भी निलंबन की कार्रवाई.
पर ही पुलिस स्टेशन, एसीपी ऑफिस है.
100 मीटर पे सामने एसीपी ऑफिस है और वो एसीपी ऑफिस में अगर ऐसा एसीपी ऑफिस के सामने ऐसा होता है, आगार के अंदर वो लोग नहीं आ सकते, लेकिन आगार की सुरक्षा व्यवस्था क्या करती है? ये एक बलात्कार हो गए वहाँ पे, लेकिन यहाँ पे रोज बलात्कार होता है और वो सुरक्षा ऑफिसर के सामने होता है. वो लोग वहाँ पे मौजूद रहते हैं, 20 लोग वहाँ पे मौजूद रहते हैं, उनके सामने अगर ऐसा होता है ना, इसलिए उनको वहाँ पे बैठने का कोई अधिकार नहीं है.
Thank you. एक मिनिट, एक मिनिट.
चालू बंद करा सर.